मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. खासदार राजाभाऊ वाजे यांच्या विजयानिमित्त गंगापूर सोमेश्वर परिसरात जल्लोष. नाशिक लोकसभा मतदारसंघातून शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार श्री राजाभाऊ वाजे विजयी होताच गंगापूर सोमेश्वर परिसरात जल्लोष करण्यात आला. विजयाचे वृत्त समजताच खासदार राजाभाऊ वाजे आनंदवल्ली गंगापूर येथे आले. राजाभाऊ वाजे यांनी येथील श्री बालाजी मंदिरात दर्शन घेतले. शिवसेनेचे महानगर प्रमुख श्री विलासअण्णा शिंदे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते श्री अरुण भाऊ पाटील यांनी खासदार राजाभाऊ वाजे यांचा सत्कार केला. यावेळी पी. के. जाधव, अशोक खाडे, विजय शिंदे, अनिल पाटील, दत्ता पाटील, ज्ञानेश्वर जाधव, इक्बाल मणियार, राहुल उन्हाळे, गोकुळ पाटील, बाळासाहेब पाटील, उत्तम मंडलिक आणि हितचिंतक उपस्थित होते. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.